कोल्हापूरात पंचगंगेने इशारा पातळी गाठली, धोक्याची पूररेषा लवकरच ओलांडण्याची शक्यता, नदीकाठच्या लोकांचं स्थलांतर. धरण क्षेत्रात अतिवृष्टी होत असल्यानं पंचगंगा नदीचे पाणी पात्राबाहेर पडलं आहे. तसेच संपूर्ण जिल्ह्यात दिवसभर पाऊस सुरू असल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होत असल्यानं पुराचा धोका वाढला आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी अमोल येडगे हे बारकाईनं लक्ष ठेवून आहेत. नदीकाठच्या गावांना स्थलांतरणासाठी सूचनाही केल्या असून नागरिक प्रतिसाद देत आहेत.
वाढत्या पावसामुळे पंच्याऐंशी बंधारे पाण्याखाली गेल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटला. जिल्ह्यात काही घरांची पडझड तर काही ठिकाणी झाडे कोसळली. अलमट्टीतून दीड लाख क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू झाल्यानं धरणाच्या आसपास गावांना शासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला. आज दिवसभरात पावसाची उघडझाप चालू होती. असाच कल राहिला तर पुराचा धोका कमी होऊ शकतो. महानकार्य न्यूजसाठी बरकतबाई पन्हाळकर, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.